गेला आठवडाभर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे. अशात चिचपल्ली येथे तलाव फुटल्याने प्रचंड मोठे नुकसान नागरिकांना सहन करावे लागले. चिचपल्ली येथील नागरिकांना प्रशासन व पदाधिकाऱ्यांमार्फत सर्वतोपरी मदत पुरविण्याच्या सूचना मी आधीच दिलेल्या आहेत. आज पुराची प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर अनेक घरांचे मोठे प्रमाणात नुकसान झाल्याचे माझ्या निदर्शनास आले आहे. घरातील धान्यांची नासाडी झाली आहे. घरातील कपडे व इतर साहित्य पाण्यासोबत वाहून गेले आहे. या संकटाच्या काळात शेवटचा नुकसानग्रस्त गरजूपर्यंत मदत पोहोचविल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पूर पीडितांच्या पाठीशी पूर्ण शक्तीनिशी उभा राहील, असा शब्द राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्यव्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिला. चिचपल्ली येथे पुराची पाहणी केल्यानंतर नागरिकांशी संवाद साधताना पालकमंत्री मुनगंटीवार बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, उपविभागीय अधिकारी संजय पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव, तहसीलदार विजय पवार, पोलीस निरीक्षक सुनील गाडे, नायब तहसीलदार जितेंद्र गादेवार, संध्या गुरनुले, डॉक्टर मंगेश गोलवाडे, रामपाल सिंग, हनुमान काकडे, गौतम निमगडे, अशोक आलम, सोहम बुटले आदी उपस्थित होते. पुरामुळे ज्या घरांमध्ये पाणी शिरले आहे किंवा नुकसान झाले आहे, अशा सर्व नागरिकांचे जिल्हा परिषदेच्या शाळेत राहण्याची तसेच जेवणाची व्यवस्था करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पूर पीडितांना चहा बिस्किटसह नाश्ता व उत्तम जेवण द्यावे. नागरिकांना तेल, मीठ, तिखट, धान्य, कणिक यासोबतच कपडे देण्यात येईल. तसेच गाद्या, चादर, ब्लँकेटची व्यवस्था करावी. चिचपल्ली येथील पूरपीडित कुटुंबांना पहिली मदत म्हणून पाच हजार तात्काळ जमा होणार आहे. या पूर परिस्थितीबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलून दुसरी मदत जास्तीत जास्त मिळावी यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. गावातील नाल्यांवरील अतिक्रमण काढून त्यांचे पुनर्वसन करून देऊ, तसेच पूल मोठा करण्याबाबतही उपाययोजना केल्या जातील, असेही पालकमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. पालकमंत्री म्हणाले, पाऊस ओसरल्यानंतर फुटलेल्या तलावाची कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात येईल. तसेच पावसानंतर साथ रोग पसरण्याची शक्यता असते, त्यामुळे आरोग्य विभागाने नागरिकांची तपासणी करावी. तसेच नाले सफाई, बोरिंग, विहीर आदींमध्ये ब्लिचिंग पावडरची फवारणी करावी. ज्या नागरिकांचे धान्य, भांडे, बकऱ्या, बैलजोडी वाहून गेली त्यांची यादी करावी, अशा सूचना पालकमंत्री मुनगंटीवार यांनी दिल्या. पंचनाम्यापासून एकही जण सुटणार नाही. ज्या घरांचे नुकसान झाले आहे त्यांचे पंचनामे फोटो आणि व्हिडिओ घेऊन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. नुकसान झाले पण घर पडले नाही आणि दोन दिवसांनी कदाचित ते घर पडू शकते, अशाही घरांचे पंचनामे करावे. पंचनाम्यापासून एकही घर सुटणार नाही याची काळजी घ्यावी. गावात पंचनामे झाल्यानंतर गावकऱ्यांनीच कोणी सुटणार नाही याची खात्री करावी. तसेच पंचनाम्याची यादी ग्रामपंचायतमध्ये जाहीर करावी, अशा सूचना पालकमंत्री यांनी दिल्या. चिचपल्ली येथे दोनशे चोवीस तर पिंपळखुंट येथे एकशे नऊ लोकांचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. चिचपल्ली आणि पिंपळखुंट येथे पूर पीडितांसोबत संवाद साधत असताना पालकमंत्री मुनगंटीवार यांनी पूरग्रस्तांना पहिली मदत पाच हजार रुपये तात्काळ बँकेत जमा करण्यासाठी अधिकाऱ्यांना दूरध्वनी केला. लगेच खात्यात पैसे जमा होत असल्याचे मेसेज नागरिकांकडून प्राप्त झाले, असे तहसीलदार विजय पवार यांनी सांगितले. चिचपल्ली येथे दोनशे चोवीस तर पिंपळखुंट येथील एकशे नऊ लोकांच्या खात्यात पैसे जमा होत आहे. पुरामध्ये बकऱ्या आणि बैलजोडी वाहून गेलेल्या नागरिकांना पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या हस्ते धनादेश वाटप करण्यात आले. या चिचपल्ली येथील देवरात मत्ते यांना सतरा हजार दोनशे रुपयाचा धनादेश, बाबूखान पठाण यांना आठ हजार रुपयांचा धनादेश, वसंत मडावी यांना आठ हजार, भावराव दुर्योधन यांना सोळा हजार रुपये, प्रमोद आडे यांना साठ हजार रुपये तर दिनेश लाकडे यांना चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा धनादेश देण्यात आला. सोबतच पिंपळखुट येथील अभिमन्यू आत्राम यांना सोळा हजार रुपयांचा आणि महादेव आत्राम यांना अठ्ठावीस हजार सहाशे रुपयांचा धनादेश देण्यात आला आहे.
तलाव फुटल्यानी व सतत पाऊस आल्यानी खरं तर या अनेक वर्षानंतर दोनशे सदतीस मिलीमीटर पाऊस म्हणजे आकाश फाटलं, ढगफुटी झाली. यातून अनेक घरांचं नुकसान झालं. या सर्व घराच्या नुकसानीची मदत, जी जनावरं वाहून गेली त्याची मदत यांना आत्ता आपण तातडीने, मी माझ्या वतीने धान्याच्या किट दिल्या होत्या, पण यामध्ये पाऊस काही थांबत नाही आहे. पुन्हा आपण किट देणार आहोत, भांड्याच्या किट देणार आहोत. सरकारच्या वतीने पहिला हप्ता पाच हजार रुपयाचा दिला आहे. ज्या शेतीचं नुकसान झालं तेही नुकसान भरपाई आपण देतो आहे. चिचपल्लीच्या सर्व जनतेला मी आवाहन केलं आहे की सरकार तुमच्या पाठीशी आहे, मी तुमच्या पाठीशी आहे. नुकसान झालं त्या नुकसानीच्या संदर्भामध्ये आम्ही पूर्ण शक्तीने मदत करू. या गावातले जेवढे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वयंसेवक आहे त्या सर्वांना या संदर्भामध्ये सर्वांना मदत होईल तिथपर्यंत थांबायचं नाही हे सांगितलं आहे. कोणीही वंचित सुटता कामा नये आणि त्यांना न्याय दिला पाहिजे या भावनेने काम करायला सांगितलं आहे. आत्ता काही चेक वाटले आणि बाकी सर्व वाटप योग्य पद्धतीने या चार पाच दिवसामध्ये होईल अशी व्यवस्था करायची.